नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. सण वर्षाचा आला मोठा गौरी आणि गणपतीचा, सण वर्षाचा आला मोठा गौरी आणि गणपतीचा. आनंदाला नाही तोटा मोदक ठेवू नैवेद्याला, घरोघरी गणेशाला पूजूया, घरोघरी गणेशाला पूजूया. बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. कोकणचा राजा कुडाळचा, मुंबईचा राजा लालबागचा, कोकणचा राजा कुडाळचा, मुंबईचा राजा लालबागचा. पूजा करुनी नमन करा, गौरी आईचा वसा भरा. महापूर भक्तांची गर्जना, महापूर भक्तांची गर्जना, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया.
तूच तारक विश्वाचा, मारले अमलासुराला. तूच तारक विश्वाचा, मारले अमलासुराला. भान याला सर्वाचा, मान हिरव्या दुर्वाचा. भक्तिभावाने प्रदक्षिणा घालूया, भक्तिभावाने प्रदक्षिणा घालूया. बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया. बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया.